विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. अकोल्यातील जेल चौकातील व्हॉल्वची दुरुस्ती काही दिवसांपूर्वी करण्यात आली होती. कंत्राटदारानं थातुरमातूर व्हॉल्वची दुरुस्ती केल्यामुळे तो पुन्हा एकदा नादुरुस्त झाला आहे. आता परत दुरुस्तीचं काम करण्यात येणार असल्यामुळे शहराचा पाणीपुरवठा दोन दिवस बंद राहील.
महापालिकेच्या जलप्रदाय विभागाच्या चुकीच्या नियोजनामुळे पुढील दोन दिवस महानगरपालिकेचा पाणी पुरवठा बंद राहणार असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे शहर संघटक निलेश देव यांनी केला आहे. जेल चौकातील वॉल्व दुरुस्ती काम मागील आठवड्यातच करण्यात आलं होतं. हे काम योग्यरित्या झालं नाही याची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी मनपाचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळावर गेले नाहीत. आता परत वॉल्वमध्ये बिघाड झाल्यामुळे तिचं काम करावं लागणार आहे. त्यासाठी पुढील दोन दिवस संपूर्ण akola शहराचा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. महापालिकेत कायमस्वरूपी कार्यकारी अभियंता नाही, त्यामुळे भर उन्हाळ्यात अकोलेकरांना पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ आली आहे. मनपा आयुक्तांनी याकडे लक्ष द्यावं अशी मागणी करण्यात येते आहे.
akola महानगरपालिकेला पाणीपुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन, वाहून येणारी मुख्य पाईपलाईनचा वाल नादुरुस्त झाल्याने त्याला दुरुस्ती करण्याकरता किमान दोन दिवसाचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे akola नाग akola शहरातील नागरिकांनी उपलब्ध असलेले पाणी हे सांभाळून वापरावे. दोन दिवस सर्व शहरातील पाणीपुरवठा हा डिस्टर्ब झाला असल्याकारणाने असलेल्या पाण्याची काळजीपूर्वक वापरावे ही विनंती akola महानगरपालिकेतर्फे करण्यात.